जगदंब. ज्या जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण हिंदुस्थान घडवला, असे संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य असणारी अशी शहाजीराजांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी असेल. सह्याद्रीच्या शिखरावरती शौर्याच्या ललकारी घुमती, गड सांगती शौर्य गाथा, इथे टेकवू क्षणभर माथा, इथे टेकवू क्षणभर माथा. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? 65 किलोची तलवार वागवतो त्यांचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्यांचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला नेतो त्यांचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्यांचं नाव धनाजी. धान्या वाघालाही सामोरे जातो आणि बाफाटतो त्यांचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्रित आणतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्यांचं नाव छत्रपती संभाजी, त्यांचं नाव छत्रपती संभाजी. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि वादळ समोर उभं राहावं कसं, हे आपल्याला ज्यांनी शिकवलं ते म्हणजे रयतेचा राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ सत्ताधीश नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराज एक प्रजाहित दक्ष राज्यकर्ते होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे यांच्या पोटी झाला. स्वराज्यात रयतेचा राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी जन्माला आला. माझा राजा जन्माला आला र, माझा राजा जन्माला आला. धगधगत्या ज्वालेतून पेटल्या मशाली स्वराज्याच्या संकल्पनेच्या, धगधगत्या ज्वालेतून पेटल्या मशाली स्वराज्याच्या संकल्पनेच्या, नवी पहाट झाली, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्रात भगवा सूर्य उगवला, महाराष्ट्रात भगवा सूर्य उगवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव होतं शिवनेरी आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव होतं रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर मिळून शब्द होतो शिवराय. पण आपण शिवाजी म्हणतो. शिवाजी हा शब्द कधीतरी उलटा वाचून बघा, तो होतो जीवाशी. सर्वसामान्याच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी जो राजा आयुष्यभर स्वतःच्या जीवाशी खेळत आला तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या शिखरावरती एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला. महाराष्ट्रात असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती राजे, मुच्या रक्तात वाहती राजे. काळजात राहती राजे, मुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो, आग ओकतो वाघ मराठी माझा. सन्मान राखतो, जान जोखतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. छत्रपती शिवाजी महाराज ऐकायला सोपं आहे. छत्रपती शिवाजी महाराज सांगायला सोपं आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करणं खूप अवघड आहे. आणि जो छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना अंगीकारेल, तो संपूर्ण जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही. एकदा भारतातील काही लोक इंग्लंडला गेले होते, तेव्हा त्यांना इंग्लंडच्या राष्ट्राध्यक्षांना भेटण्याची संधी मिळाली आणि तेव्हा इंग्लंडचे राष्ट्राध्यक्ष होते बिल क्लिंटन. त्यांनी प्रश्न विचारला की कुठून आलात बाबांनो? तेव्हा महाराष्ट्रातील लोकांना वाटलं, याला काय कळणार भारत आणि याला काय कळणार महाराष्ट्र. त्यांनी सांगितलं, आशिया नावाचा एक खंड आहे, आशिया नावाच्या खंडामध्ये भारत नावाचा एक देश आहे आणि भारत नावाच्या देशामध्ये महाराष्ट्र नावाचं एक राज्य आहे, आम्ही तेथून आलो. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की अरे, एवढं सांगण्यापेक्षा जर सांगितलं असतं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातून आलो, तरीही कळलं असतं. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राहती माझ्या राजाची कीर्ती, माझ्या राजाची कीर्ती. छत्रपती शिवाजी महाराज.